नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रामनवमी सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. राम जन्मोत्सवानिमित्त विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. सर्वत्र भक्तिमय वातावरण बघावयास मिळत होते. कोपरगाव येथील डोंबिवली पश्चिम मंडल सरचिटणीस पवन गजानन पाटील व डोंबिवली पश्चिम मंडल महिला मंडल सरचिटणीस ज्योती पवन पाटील आयोजित कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग घेत रामनवमी साजरी केली. सालाबादप्रमाणे याही वर्षी पवन पाटील व ज्योती पाटील यांच्यानिमित्त रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. डोंबिवली पश्चिम कोपरगाव येथे भारतीय जनता पार्टी ज्योती पाटील, पवन पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. राम जन्मोत्सवानिमित्त सुरवर भजन कार्यक्रम श्री स्वामी समर्थ प्रासादिक भजन मंडळ कोपरगाव यांचे सकाळी आयोजन करण्यात आले होते. दुपारी राम जन्मोत्सव होऊन आरती झाली. श्री ओम साई गणेश प्रासादिक भजन मंडळ कोपरगाव यांचे सुश्राव्य भजन झाले. तसेच श्री साई सिद्धी प्रासादिक भजन मंडळ कोपरगाव यांचे देखील भजन ठेवण्यात आले होते. संध्याकाळी पवन पाटील, ज्योती पाटील यांच्यातर्फे भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लहानांपासून थोरांपर्यंत सारेच जण वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. संध्याकाळी महाआरती झाली. तसेच आमने सामने संगीत डबलवारी झाली व सर्व भक्तगणांसाठी महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. सर्व कार्यक्रम पवन पाटील व ज्योती पाटील ह्यांच्या आयोजनाने व नियोजनाने सुबद्धरित्या संपन्न झाले. ज्योती पाटील, पवन पाटील हे नेहमीच विविध कार्यक्रम आयोजित करीत असतात व सर्वच कार्यक्रम ह्यांचे नियोजनबद्ध व सुबद्धरित्या असतात. सदरील कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल भाविकांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले.
आज रामनवमी, सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे आणि या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज पवन पाटील यांनी आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये रामनवमी देखील उत्साहात साजरी केलेली आहे. त्याच्यासाठी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं आहे. आपण काय सांगाल एकूण?
आज अ, रामनवमी उत्सव हा प्रभाग क्रमांक पासष्ट कोपरगाव या विभागामध्ये अ, माननीय श्री प पवनजी पाटील व ज्योतिताई पाटील यांच्या सहकार्याने उत्साह साजरा होत आहे आणि या विभागातील किंवा या डोंबिवली अ, शहरातील सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभत आहे. खऱ्या अर्थाने अ, हिंदू अ, जनजागृती ही यावरनं स्पष्ट होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.